नमस्कार, Maharashtrian mealमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची रेसिपी जरा हेल्दी आहे बरं का, पा पालक राईस. कारण लहान मुलं आहे ना, अशी पालकची भाजी बनवली तर खात नाहीत. मग हे अशा पद्धतीने तुम्ही करून घालू शकता आणि मुलांना हेल्दी बनवू शकता. साहित्य दाखवते आता मी तुम्हाला. हा अर्धवट शिजवलेला राईस घ्यायचा, टमॅटो, शिमला मिरची, कांदा, तमालपत्ते फोडणीला, थोडीशी हिरवी मिरची, कढीपत्त्याची पानं आणि हा अद्रक लसूणची पेस्ट केलेली आहे. थोडंसं खोबरं पण घातलं आहे ह्याच्यामध्ये. हे पेस्ट हळद हळद नॉमिनलच टाकायची, कारण आपल्याला त्याचा कलर एकदम ग्रीनच ठेवायचा आहे. आणि थोडंसं सोयाबीनच्या वड्या असतात ना, त्या थोड्या बॉईल करून त्या पण मी त्याच्यातच घालणार आहे, त्यामुळे ते बॉईल करायला ठेवलेत मी. आणि जी पालक आपण मगाशी बॉईल, मगाशी मी सांगितलं तुम्हाला पालक राईस बनवायचं, पालक थोडीशी बॉईल करून घेतली आहे. आता तिची मी पेस्ट करणार आहे आणि दाखवते मी तुम्हाला कसं करायचं. हे हा मी घरगुती बिर्याणी मसाला बनवलेला आहे. एक एकदा मी टाकेल ह्याची रेसिपी, पण तुम्हाला सेपरेट करून दाखवन हा मसाला कसा करायचा ते. तर तो मी केलेला आहे आधीच घरी, तो मी टाकणार आहे त्याच्यामध्ये बिर्याणी मसाला. साधे जरी नसेल तर तुम्ही साधी दुकानातली पुडी पुडी मिळते ती ती जरी टाकलीस तरी चालेल. दोन तीन चमचे तेल टाकले. जशी क्वांटिटी असेल तुम्हाला केवढा किती करायचा आहे त्याच्यावर तुम्ही तेल टाकू शकता. आता त्याचे तेल गरम झाल्यानंतर थोडीशी मोहरीचा तडका देते, नंतर थोडीशी जिरं टाकायचं. ऑलरेडी आपल्या बिर्याणी मसाल्यामध्ये सगळं आहे, त्यामुळे थोडंसं दिसण्यासाठी थोडंसं टाकते चवीसाठी. कढीपत्त्याची पानं, तमालपत्ते ते फोडणीला तुम्हाला सांगितलं मगाशी मी तसं टाकायचं. आता थोडंसं कांदा लाल होणं लाल होईपर्यंत भाजते त्यामध्ये. आपल्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या तुम्ही टाकू शकता बरं का, कारण आणखीन जितक्या तुम्ही भाज्या जास्त वापरणार तितकं ते हेल्दी होणार. माझ्याकडे एवढ्याच अवेलेबल होत्या, मी तेवढ्या टाकल्या, कारण मेन आपलं काय आहे की पालक राईस बनवायचं, पण टाकू शकता तुम्ही भाज्या कोणत्या. आता ही शिमला मिरची टाकली फोडणीला, शिमला मिर्च आणि हिरवी मिरची टाकली आणि हे अद्रक लसूण ती पेस्ट बनवलेली ती घालते. आता हे चांगला मसाला हे पूर्ण एकत्र भाज्या हे होऊन देते, फ्राय होऊन देते. माझ्याकडे थोडासा फ्लावर होता तो पण मी घालते त्यामध्ये, छान दिसतो ग्रीनमध्ये असा व्हाईट व्हाईट मस्त वाटतो, तो छान दिसतो.
लास्टला टोमॅटो टाकते. तर चांगल्या भाज्या अशा नाही का पूर्ण पाणी सुटोपर्यंत चांगल्या हे करून घ्यायच्या. आणि सोयाबीन आहे ते पण टाकून घेते. त्यातच आता मसाले पण लगेच ॲड करणार आहे मी. आणि थोडंसं हे शी थोडंसं एक वाफ काढण्यासाठी मी ठेवून देणार आहे, तुम्हाला दाखवते मी. हा मी बिर्याणी मसाला घरी घरगुती बनवलेला. थोडीशी हळद, थोडीशी मिरची पावडर तुम्हाला मी दाखवली होती मगाशी, ते सगळे मसाले मिरची पावडर सगळं ॲड केलं मी आता याच्यामध्ये आणि चवीनुसार मीठ टाकलं. आता ही पालकचं जे आपण बॉईल केली होती ना ती पण त्यामध्ये घालते आणि एक वाफ काढून घेते. वाफ म्हणजे म्हणजे झाकून नाही काढायची. शक्यतो भाज्या जर तुम्हाला जास्त हे वाटल्या तर तुम्ही काय करा, बॉईल करून घाला त्याच्यामध्ये, कारण वाफ आपण जेव्हा वाफ घ्यायला जाऊ ना तेव्हा पालकचा कलर बदलेल. वाफ नाही घे म्हणजे असं झाकण नाही ठेवायचं, उघडीच अशी वाफ काढायची त्याची, उघड्यावरतीच असं दोन मिनिटं. त्या पद्धतीने हे भाजी पालकचे प्युरी घालून असं हे करून घेतलं मिश्रण. आता हे वाफ चांगली हे झालेली आहे आणि भाज्या पण अर्धवट शिजलेल्या आहेत. आता मी त्यात अर्धवट शिजलेला राईस आहे ना तो मिक्स करणार आहे.
तुम्हाला जर शेंगदाणे वाटाणे वगैरे आवडत असेल तर तुम्ही घालू शकता बरं का. शक्यतो काय करायचं, शिजवतानाच घालायचं. अर्धवट शिजवतो ना आपण राईस त्यावेळेस त्यामध्ये घालायचा. आणि हा भात सुट्टा नसतो, हा भात थोडासा असा हे असतो चिकट पद्धतीने. आणि त्यातली त्यात हा जर इंद्रायणी तांदळाचा केला ना आणखीन छान होतो बरं का, चवीला पण एकदम भारी लागतो. हे बघा, एकदा करून बघा ट्राय, छान लागतो. आमच्या घरात सग सर्वांनाच आवडतो. हा भात बघा तयार झाला, मी बनवलाय. आता जरी सगळं साहित्य टाकलंय ते जर तुम्हाला कळालं नसेल तरी मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकतीये सगळं साहित्य परत एकदा, तर पहा, करून बघा आणि कमेंट टाका. बघा भात झालाय तयार, मी सजवलाय. आता त्यामध्ये लोणचं किंवा पापड तुम्ही जसं तुम्हाला आवडतं त्या पद्धतीने तुम्ही खाऊ शकता. कसा वाटला तुम्हाला माझा पालक राईस ते सांगा आणि करून बघा ट्राय.